हिंदूंच्या घरामध्ये बुद्ध का नाही अशी चर्चा सध्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या नंतर महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर पसरलेली आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन नुकतंच पार पडलं ते दिल्लीमध्ये. अठ्ठ्याण्णव्या साहित्य संमेलनाच्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष होत्या तारा भवाळकर आणि तारा भवाळकर यांच्या भाषणानं खरं तर अनेक पुरोगाम्यांना आणि प्रतिगाम्यांना दोन्हीकडील खरं तर वादी प्रतिवाद्यांना त्यांनी खऱ्या अर्थानं खरं तर भ्रम एका गोंधळात टाकलेला आहे. आणि एकीकडे आपण पाहतोय विद्रोही साहित्य संमेलन संभाजीनगरला भरलेलं होतं आणि ह्याही साहित्य संमेलनाच्या माध्यमातून अनेक विषयावर चर्चा झालेली आपल्याला दिसून येतात. अशी चर्चा दिल्लीमध्ये जे संमेलन पार पडलं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, आणि या साहित्य संमेलनामध्ये तारा भवाळकरांनी सांगितलं की बुद्ध खरं तर हिंदूंच्या देव्हाऱ्यात का नाही, बुद्ध आपण चोरलाय, लोकपरंपरा चोरलेली आहे. आता या सर्व अंगानं मग आपल्याला प्रश्न पडतो की खरंच हिंदूंच्या घरामध्ये बुद्ध का नाही? जर हिंदूंचा तो नववा अवतार असेल, हिंदू धर्माच्या देवी देवतांच्या अवतारांपैकी तो जर नववा अवतार असेल तर बुद्ध त्यांच्या घरात असायला हवा, असा प्रश्न, साधा प्रांजळ प्रश्न प्रश्न खरं तर तारा भवाळकर यांनी विचारलेला आहे. आता आपल्यासमोर असा प्रश्न पडतो की नेमकी ही चर्चा आता काय येते किंवा ह्या चर्चेच्या पाठीमागे काय कारणं असावीत, ही चर्चा का घडून आणली जात आहे, या सर्वांची उत्तरं पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्या सर्वांना माहीतच आहे की राज राजकीय दृष्टीने म्हणा किंवा अनेक अंगाने खरं तर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आपल्याला गाजलेलं दिसून येते. आणि या साहित्य संमेलनामध्ये अगदी नीलम गोऱ्हे असतील, त्यांची गाजलेली मुलाखत असेल किंवा या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी असतील किंवा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, असे अनेक राजकीय नेते त्या व्यासपीठावरती गेले आणि अनेकांच्या ज्या काही चर्चा सध्या सोशल मीडियावर सुरू आहेत की हे संमेलन राजकारण्यांनी जास्त गाजलं, साहित्यिकांच्या साहित्यानं फार कमी गाजलेलं आपल्याला दिसून येतं. परंतु साहित्य आणि राजकारण किंवा साहित्याच्या बाबतीमध्ये जर आपण विचार करायला गेलं तर समाजकारणामध्ये साहित्य, राजकारणामध्ये साहित्य म्हणजे मुळात साहित्याचे समाजाचं हित पाहते आणि राजकारण हे समाजाच्या हित करणाऱ्यापैकी एक असल्या कारणाने राजकारणी त्या व्यासपीठावरती जाणं हे हे काही चुकीचं नव्हतं. परंतु अनेकांनी ह्या साहित्य संमेलनाच्या बाबतीमध्ये चर्चा सुरू केल्या की हे साहित्य संमेलन हे भाजप प्रणित आहे, संघ प्रणित आहे किंवा या साहित्य संमेलनामध्ये राजकीय लोक आले आहेत, हे महायुती आघाडीचं साहित्य संमेलन आहे, अशा अनेक चर्चा लोकांनी केल्या. परंतु तसं नसतं. सत्ताधारी जे असतात कुठल्याही राज्यामध्ये आणि कुठल्याही कलेला राजाश्रय मिळाल्याशिवाय ती कला खरं तर नावारूपाला येत नाही हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि म्हणून याच्या आधी जेव्हा काँग्रेसचं सरकार असायचं तेव्हा महाराष्ट्रात साहित्य संमेलन भरायची आणि तेव्हा स्वाभाविक आहे की काँग्रेसचे अनेक नेते त्या साहित्य संमेलनाच्या स्टेजवरती असायचे. आता आपण इथे बघूयात की हे साहित्य संमेलन गाजलं ते तारा भवाळकर यांच्या भाषणामुळं. आणि तारा भवाळकरांनी काय सांगितलं, त्यांनी काय लोकपरंपरा सांगितल्या आणि त्यांची काय त्यांचं नेमकं मत काय होतं, खरं तर हा मुद्दा आपल्यासाठी फार महत्त्वाचा असणार आहे. आणि मग तारा भवाळकर काय सांगतात की लोकपरंपरा ज्या असतात त्या सुरुवातीला लोक नाकारतात, जे अभिजनवादी लोक आहेत ते ते त्यांना नाकारतात, त्यांना विरोध करतात आणि मग त्यांच्यावर टीका टिप्पणी, त्यांच्यावर वेगवेगळ्या पद्धतीने त्याला दाबण्याचा प्रयत्न करतात. परंतु ते तसं करूनही जर दाबल्या गेलं नसेल तर अशा वेळी ते आपलंच आहे असं अभिजन वर्गातील काही लोक म्हणतात. त्यांनी फार शब्द चांगला वापरला आहे की अभिजन वर्गातल्या काही लोकांची ही भूमिका असते. त्यांनी सर्व सरसगट अभिजनवाद्यांनाही म्हटलेलं आहे का, तर हा मोठा प्रश्न आहे. आता पुन्हा प्रश्न असा पडतो की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये जेव्हा या विषयाच्या अंगाने चर्चा होते, जर लोकपरंपरेतला सर्वांना मान्य असणारा बुद्ध जर हिंदूंचा बुद्ध आहे, तो हिंदूंच्या देवी देवतांपैकी नववा अवतार असेल तर तो बुद्ध हिंदूंच्या घरात का नाही, त्यांच्या देव्हाऱ्यात का नाही? तारा भवाळकरांचा हा प्रश्न आहे. याच भोवती सगळी चर्चा खरं तर इथे दिसून येते. परंतु आपण जर पाहिलं असेल तर हिंदूंच्या सगळ्या देवी देवतांचा जर विचार करायला गेलं तर कुठेतरी हिंसा आपल्याला दिसून येते, कुठेतरी आपल्याला एक बुद्धापेक्षा वेगळे पण त्यांना दिसून येतं. आणि मग बुद्ध काय आहेत, बुद्ध का घरात नसतील, आता याच्यावरती फारसं आपल्याला भाष्य करायची गरज नाही, कारण हे जगजाहीर आहे की बुद्ध हे देवांच्या यादीमध्ये जर आपण त्यांना टाकलं तर बुद्ध स्वतःच म्हणतात की मी देव नाही, मी मुक्तिदाता नाही, मी कोण आहे तर मी मोक्ष प्राप्त करून देणारही नाही, तर मी एक साधा एक मनुष्य आहे आणि मी एक मार्गदाता आहे. म्हणजे मी मार्ग दाखवण्याचं काम करतो, मी कोणत्याही प्रकारचं मला देवत्व बहाल करू नका किंवा मी मोक्षदाताही नाही, मी मोक्षही देऊ शकत नाही, मी तुम्हाला मार्ग दाखवण्याचं काम करतो. आणि मग हा मार्ग खरं तर तथागत बुद्धाने आपल्या अनुयायांना आणि इथल्या सगळ्या खरं तर सबंध विश्वाला त्यांनी हा संदेश दिलेला आहे की मी एक मार्गदाता आहे, मी देव नाही किंवा ईश्वर नाही, अशा त्या गोष्टीने नाकारले आहे. म्हणजे बुद्धाने ईश्वर नाकारले असं आपल्याला म्हणता येते. आणि मग ईश्वरांच्याच यादीमध्ये जेव्हा आपण नववा अवतार बुद्धाला टाकत असतो तेव्हा मात्र कुठेतरी ह्या अभिजनवाद्यांची फजिता होते. आणि म्हणून तारा भवाळकरांनी हा मुद्दा चर्चेला आणला. लोकपरंपरा असेल किंवा या लोकपरंपरेमध्ये तारा भवाळकर पुढे म्हणतात की तुच्छ लेखण्याची जी काही तुच्छ लेखणे त्यांना संपवणे आणि रा मग हे जर हे संपत नसतील तर अशा वेळी तो आपलाच आहे असं सांगणे. परंतु आपलाच आहे असं सांगत असताना सुद्धा त्याच्या विचारधारा बघाव्या लागतात, त्याची वैचारिकता बघावी लागते. त्यामुळे बुद्ध जो आहे तो बुद्ध खरं तर मुळात बुद्ध बुद्धांनाही न झेपणारेच बुद्ध आहेत हे आपल्याला मान्य करावं लागेल, कारण बुद्ध हे साधारण व्यक्तिमत्व नाही. परंतु आपल्याकडे जी काही पद्धत आहे की एखाद्या व्यक्तीला त्या म्हणाल्या की अभिजन वर्गातली काही लोक त्या व्यक्तीला हायजॅक करतात किंवा तो आपलाच आहे म्हणून सांगतात, मग अशा वेळी च्या ह्याच्यामध्ये बुद्ध का नाही, त्यांच्या देवघरात बुद्ध का नाही? आता बुद्ध कोणता आहे, बुद्ध नेमका कोणता आहे, त्यांच्या देवघरातला बुद्ध वेगळा आहे आणि खरं तर बुद्ध वेगळा आहे. मग बुद्ध वेगळा कसा आहे? देवघरातला बुद्ध काय सांगतो? तो ईश्वर आहे, तो स्वतःला ईश्वर मानतो, तो मुक्तिदाता आहे, तो नवसाला पावतो आणि पावतो ना. म्हणजे नेपाळसारख्या असू द्यात किंवा चीनसारख्या ठिकाणी असू द्या, अनेक वेळा तिथे पाहतोय आपण की नवसाला पावणारा तिकडचा बुद्ध आहे. परंतु भारतातला जो बुद्ध आहे तो बुद्ध मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नजरेतला बुद्ध कसा आहे हे पाहणं आपल्याला गरजेचं असणार आहे. आणि म्हणून अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये या लोकपरंपरेतल्या बुद्धाच्या तत्वज्ञानाला चर्चेमध्ये तारा भवाळकरांनी आणलं, खरं तर हे फार महत्वाचं आहे. आणि मग यज्ञामधला किंवा आपण पाहतो की नव त्या त्याच्या अवतारांमधला जो बुद्ध आहे तो खरं तर यज्ञ यज्ञ या यज्ञ या संकल्पनेला, यज्ञाला तो मानणारा आहे. आणि मग यज्ञाला मानणारा, त्याच्यामध्ये तो हिंसेला मारणारा मानणारा जो आहे. आणि मग यज्ञ हिंसा हे बुद्धाला मान्य नाही, कारण बुद्ध ईश्वरत्व नाकारतात. आणि त्यामुळे हे यज्ञ यज्ञामध्ये ज्या काही प्रकारे बळी दिला जायचा प्राण्यांचा, आणि मग या सगळ्या बळी देण्याच्या प्रथेला, या हिंसेला खरं तर बुद्धानं विरोध केलेला आहे. आणि म्हणून म्हणून हिंसा बुद्धाला मान्य नाही आणि अहिंसा बुद्धाला मान्य आहे, तो खरा बुद्ध आहे. आणि मग ह्या आपल्याला एक सांगता येते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नजरेतला बुद्ध कोणता आहे, तर तो बुद्ध वेगळा आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी हा सगळा गोंधळ होणार आहे म्हणून त्यांच्या भोळ्या भाबड्या अनुयायांसाठी आधीच सांगून ठेवलं होतं त्या बावीस प्रतिज्ञेमध्ये की त्यांनी देखील ईश्वर नाकारलेला आहे. जे बुद्धानं सांगितलेलं आहे त्या बावीस प्रतिज्ञेत बाबासाहेबांनी तेच सांगितलं, परंतु ते वेगळ्या पद्धतीनं सांगितलं आणि लोकभाषेत, म्हणजे अलीकडच्या काळातली जी लोकभाषा ज्याला आपण मराठी म्हणू त्या भाषेत आणि साध्या सरळ शब्दांमध्ये त्यांनी त्यांच्या अनुयायांना ज्या बुद्धाच्या ओटीत टाकलं त्या टायमाला ते काय सांगतात की ते म्हणतात की त्यांचा बुद्ध कसा आहे, त्यांचा बुद्ध देखील नवसाला पावणारा नाही, त्यांचा देखील स्वतःला त्या बाबासाहेबांचा बुद्ध देखील स्वतःला ईश्वर मानत नाही किंवा हिंसेला तो प्राधान्य देत नाही. आणि मग बाबासाहेबांचा बुद्ध कसा आहे, आणि मग त्यांच्या त्या प्रतिज्ञांमध्ये, त्यांच्या त्या बावीस प्रतिज्ञा आहेत, त्या बावीस प्रतिज्ञेमध्ये ते पहिल्या प्रतिज्ञेमध्ये म्हणतात की मी ब्रह्म विष्णू महेश यांना देव मानणार नाही किंवा यांची उपासना करणार नाही. आता ब्रह्म विष्णू महेश यांना देव मानणार नाही, यांची उपासना करणार नाही म्हणजे स्वाभाविक आहे की त्याच्या अवतारांमध्ये बुद्ध नेऊन ठेवला होता तो बुद्ध बाबासाहेबांना मान्य नाही, हे आपल्याला मान्य करावं लागेल. सातवी प्रतिज्ञा ते त्यावेळेस एकोणीसशे छप्पनला जेव्हा बाबासाहेब आंबेडकर धर्मांतर करतात आणि धम्म स्वीकारतात, बुद्धाला स्वीकारतात आणि बुद्धाला आपल्या अनुयायाच्या खरं तर आपल्या अनुयायांना बुद्धाच्या पदरात जेव्हा टाकतात तेव्हा बाबासाहेब सातव्या प्रतिज्ञेमध्ये म्हणतात की बुद्ध हा विष्णूचा अवतार आहे, हा खोटा आणि खोडसाळ प्रचार आहे. साध्या शब्दांमध्ये बाबासाहेबांनी बुद्ध समजून सांगितलेलं आपल्या लक्षात येते. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतला बावीस प्रतिज्ञेमधला बुद्ध हा खरं तर अलीकडच्या काळात महाराष्ट्रात, देशात, भारतातला बुद्ध म्हणता येईल. आणि मग आपण पाहतो बुद्धाचे अनेक अवतार इकडं दाखवले जातात किंवा अनेक ठिकाणी बुद्धाची पूजा होते, अनेक ठिकाणी बुद्धाला जे अपेक्षित नाही ते देखील केले जाते. म्हणजे ज्या बुद्धानं मूर्तीपूजेला विरोध केला, ज्या बुद्धानं यज्ञाला विरोध केला, यज्ञात जे काही बळी दिले जायचे त्याला विरोध केला, त्याच बुद्धाच्या मूर्त्या आज जगभर सर्वाधिक आहेत हे खेदानं म्हणावे लागेल. म्हणजे बुद्धा बुद्धाला ते मान्य नव्हते, परंतु त्यांच्या अनुयायांनी आणि त्यांच्या गेल्याच्या नंतर त्यांच्या अनुयायांनी ज्या पद्धतीने बुद्धाच्या मूर्तीला पूजा अर्चा करायला सुरुवात केली आणि बुद्ध त्या पद्धतीने खरं तर सर्वांसमोर ठेवला, ही म्हणजे ज्यांच्या ज्यांचा विरोध मूर्ती पूजेला आहे त्यांच्या सर्वाधिक मूर्त्या ह्या जगभरामध्ये आहेत आणि त्यांच्या पूजा देखील होतात, ही खरं तर शोकांतिका आहे. आणि म्हणून रूपा कुलकर्णी ज्या आहेत, ज्या पूर्वी पूर्वाश्रमीच्या त्या ब्राह्मण आहेत आणि त्यांनी धर्मांतर करून त्या बौद्ध झाल्या, त्या देखील म्हणजे रूपा बोधी त्या देखील सांगतात की त्या बुद्धाच्या संदर्भाने मांडणी करताना म्हणतात की आमचा जो बुद्ध आहे, मी जे घेतलेला बुद्ध आहे तो काही मोक्षदाता नाही, तो काय मी ईश्वर आहे सगळं माझंच आहे का असंही म्हणत नाही, तर तो बुद्ध सांगतो की तुमच्या सत्सग विवेक बुद्धीवर एखादी गोष्ट घासून घ्या, ती तुम्हाला सत्य वाटली तर तुम्ही घ्या. म्हणजे असा साधा सरळ अर्थ खरं तर रूपा बोधी देखील काढतात. आणि त्या पुढे असं म्हणतात की आम्ही जो स्वीकारलेला बुद्ध आहे तो मार्गदाता आहे आणि मार्गदाता आहे तर काय आहे, तर जीवन जगत असताना कशा मार्गाने जावं, कसं जीवन जगावं या संदर्भाने खरं तर बुद्ध दुःखमुक्तीचा मार्ग सांगतात आणि दुःखमुक्तीचा मार्ग सांगत असताना बुद्ध जगाला अहिंसा शिकवतात, बुद्ध जगाला प्रेम शिकवतात, दया, करुणा, शांती शिकवतात. आणि म्हणून बुद्धाच्या बाबतीमध्ये जेव्हा जेव्हा आपण चर्चा करायला लागतो, बुद्ध हा केवळ चर्चेचा किंवा वादाचा किंवा या सगळ्याचा विषय नाही, तर बुद्ध हा सर्वांचा आहे. बुद्ध काय एका कोणा एका समुदायाची ती सातबारा नाही किंवा बुद्ध हा सर्वांसाठीच आहे. परंतु जेव्हा बुद्धाला हे लोक आपलं मानतात, म्हणजे हिंदू परंपरेत ज्याला आपण बुद्धाला मानतो, परंतु त्या बुद्धाला मात्र देव्हाऱ्यात ठेवायला कुठेतरी लोकांना नकोसं होतं, कारण त्यांनाही माहीत आहे की बुद्ध या परंपरेत बसत नाहीत. आणि म्हणून भलेही त्याचं ज्या तारा भवाळकर म्हणाल्या की लोक परंपरेतले अनेक जे काही हे आहेत महापुरुष आहेत ते आपले मन म्हटले जातं, त्यांच्या सुरुवातीला त्यांचा विरोध होतो, त्यांची बदनामी होते आणि मग तरी ते संपत नसतात, ते आपले कसे आहेत ते सांगितलं जातं. म्हणून आज आपण पाहतोय की बुद्ध हे हिंदूंच्या घरात का नाहीत, कारण हिंदूंनाही ते माहीत आहे की बुद्ध या परंपरेमध्ये होऊ शकत नाहीत आणि हिंदूंना हेही माहीत आहे की बुद्ध अहिंसा सांगतात, बुद्ध दुःखमुक्तीचा मार्ग सांगतात, बुद्ध ईश्वर नाकारतात आणि म्हणून ईश्वरांच्या यादीमध्ये बुद्धाला आपण कसं ठेवावं, म्हणून कदाचित बुद्धांच्या घरामध्ये हिंदूंच्या घरामध्ये बुद्ध नसतील. परंतु एक मात्र आहे की बुद्ध हे आपल्याला खरं तर झेपणारेच नाहीत, कारण आज ज्या पद्धतीने बुद्धाच्या विचाराचं म्हणजे समते समतेवर आधारित समाज निर्माण करणं हे बुद्धाचं तत्वज्ञान आपल्याला सांगता येते. माणूस हा केंद्रबिंदू खरं तर बुद्धाच्या तत्वज्ञानाचा आहे आणि मग हे तत्वज्ञान सर्व आपल्याला माहीत माहीत असून सुद्धा आपण जाणीवपूर्वक बुद्धाला ह्याच्यामध्ये का वादामध्ये ओढतो मला माहीत नाही. परंतु आज या सगळ्या म्हणजे तो विश्वशांतीचा मार्ग देतोय, जगण्याचा मार्ग सांगत आहे, दुःखमुक्तीचा मार्ग सांगत आहे आणि अहिंसेचा मार्ग सांगत आहे, दया, करुणा, शांती, प्रेम ह्या सगळ्या गोष्टी सांगत आहे. परंतु ज्या बुद्धाला मानणारे, ज्यांच्या देव्हाऱ्यात बुद्ध आहेत त्यांनी बुद्ध किती स्वीकारलाय हा देखील प्रश्न आहे, कारण त्यांच्याही देव्हाऱ्यामध्ये बुद्धही असतो आणि हिंसेचं समर्थन करणारे देवही असतात, ईश्वरही असतात, बाकी सगळेच देव असतात. म्हणजे मला हे सांगायचं आहे की बुद्ध त्यांच्या देव्हाऱ्यात नाही असं म्हणण्यापेक्षा ज्यांच्या देव्हाऱ्यात बुद्ध गेलाय त्यांनी बुद्ध किती स्वीकारला हा देखील चिंतनाचा आणि चिंतेचा प्रश्न या ठिकाणी होऊ शकतो. एकूणच काय तर बुद्ध सर्वांचे आहेत, बुद्ध हिंदूंचे आहेत, बुद्ध मुस्लिमांचे आहेत, बुद्ध ख्रिश्चनांचे आहेत. कारण बुद्ध हा कुठल्या एका धर्माचा किंवा बुद्ध हा कुठल्या एका एका संस्थेचा तो काही असा ईश्वर म्हणून नाही, तर बुद्ध हे एक एक साधा व्यक्ती आहे, तो फक्त मार्गदर्शक आहे. बुद्ध हा दया, करुणा, प्रेम, शांती ह्या सगळ्या गोष्टी सांगत असताना तुम्हाला जगण्याचा मार्ग सांगतो. त्यामुळे बुद्धाला आपण बंदिस्त करणं आणि अशा पद्धतीने बुद्धाला देव्हाऱ्यात बंदिस्त करण्या इतपत तरी बुद्ध छोटे नाहीत. त्यामुळे बुद्ध हे देव्हाऱ्याच्या बाहेरचे आहेत, कारण बुद्धाने सर्व नाकारलेलं आहे आणि म्हणून बुद्ध हे मार्गदाता आहेत. ते ईश्वर ईश्वर स्वतःला मानत नाहीत, ते ईश्वर नाकारतात, ईश्वरवाद नाकारतात आणि म्हणून बुद्ध आज आपण पाहतोय अनेकांच्या ज्या तारा भवाळकर म्हणाल्या किंवा सोशल मीडियावरती चर्चा सुरू आहे की मग सांगा तुमच्या घरात का नाही बुद्ध, तुमच्या देव्हाऱ्यात का नाही बुद्ध. उलट मी तर म्हणेल की ते चांगली गोष्ट आहे की त्यांनी त्या परंपरेमध्ये बुद्धाला ठेवलं नाही आणि ही ही प्रगल्भतेची बाब म्हणावी लागेल की बुद्धाला त्यांनी नाकारलं म्हणायचं तर हो सांगू शकतो आपण, त्यांना नाकारलंही म्हणू शकतो, परंतु बुद्ध त्यांच्या देव्हाऱ्यात नाही याचा अर्थ ते स्वतःही बुद्धाला या परंपरेत मानत नाहीत, ईश्वरांच्या परंपरेत मानत नाहीत. आणि राहिला प्रश्न आज भारतातला बुद्ध कसा आहे, तर तो बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बावीस प्रतिज्ञेतला बुद्ध आहे आणि तो बुद्ध आपल्याला झेपेल का नाही ही सर्वांसमोरच मोठी शंका असणार आहे, कारण तसा बुद्ध आपल्याला झेपणं खरं तर कठीण आहे. धन्यवाद.